आठ सप्टेंबर एकोणीसशे पासष्टचा तो दिवस. अस्सल उत्तर सीमेच्या दरम्यान कपाशीच्या आणि ऊसाच्या शेतात लपलेल्या भारतीय सैनिकांना पाकिस्तानातून येणाऱ्या काही रणगाड्याचा आवाज ऐकू आला. रस्त्यातून तीस मीटर दूर असलेले अब्दुल हमीद आपल्या बंदुकीसोबत कपाशीच्या शेतामध्ये लपलेले होते. जसं ते पाकिस्तानी रणगाडे त्यांच्या नजरेत आला तसं त्यांनी त्या रणगाड्यावरती गोळीबार करायला सुरुवात केली. कर्नल हरिराम जानू याने सांगतात की तीन रणगाडे येत होते, पण एक रणगाडा पुढे होता आणि दोन रणगाडे मागे होते. पण ते रस्त्यावर येताना आमच्या दिशेने पुढे सरकले. आम्ही अगोदरच त्यांच्या पोझिशनवरती होतो. जेव्हा मी ते पाहिले तेव्हा मी अब्दुल हमीदला आवाज दिला. तेव्हा त्यांनी सांगितले की मी सारे पाहू शकतो. जेव्हा पहिला रणगाडा पुढे आला तेव्हा अब्दुल हमीदने तिथे एक गोळी फायर केली. या त्या गोळ्या फायरमुळे त्या रणगाड्यामध्ये आग लागली. पुढच्या रणगाड्याला आग लागली आहे हे पाहून मागच्या रणगाड्याचे जे दोन कृत्य होते ते मात्र पळून गेले. जो पहिला रणगाडा होता त्यांचा तो कृत्य त्यांच्या आताच मारला गेला. अशा प्रकारे हमीदने पाकिस्तानाचा दुसरा रणगाडा देखील त्याच दिवशी संपवला होता. सैन्याच्या भरता भारतावर तो बॉम्ब हल्ला करणं सुरू केले होते. एकोणीसशे पासष्ट वर्ष सुरू होते. सीमेवरती युद्धाची परिस्थिती निर्माण झाली होती. युद्धाची परिस्थिती दिवसात सुट्टीवर गेलेले सर्व सैनिकांना देखील ताबडतोब बोलावणे पाठवले गेले. एक असाच युवक उत्तर प्रदेशमधील गाझीपूर जिल्ह्यामध्ये होतो. गाझीपूरच्या धामपूर गावाचा सैनिक अब्दुल हमीद देखील आपल्या मुलासह सुट्टीचा आनंद घेत होता. दुसऱ्या दिवशी त्याला युद्ध कळले तसेच देखील मागे लगेच सीमेवरती तैनात होण्यासाठी निघाला. त्यांच्या वृद्ध आईवडिलांना तर हे देखील माहीत नव्हते की कदाचित आपला मुलगा पुन्हा आपल्याला दिसेल की नाही. तो दिवस असा होता की घरातून बाहेर पडल्यापासून ते स्टेशन ये पोचेपर्यंत अब्दुल हमीदला बऱ्याच अपुशंक गोष्टीचा सामना करावा लागला होता. त्यामुळे कुटुंबातील व्यक्ती फार चिंताग्रस्त झालेल्या होत्या. अब्दुल हमीद जेव्हा आपले कपडे भरत होते तेव्हा ती कपड्याची दोरी तुटली होती. जेव्हा त्याचे मित्र सायकलीवरून त्यांना रेल्वे स्टेशनवरती सोडण्यासाठी जात होता, सायकलीची चेन तुटली. ते कसे तरी धावपळीत रेल्वे स्टेशन वरती पोहोचले, पण तेव्हा त्यांची ट्रेन देखील निघून गेली होती. हा जणू त्यांच्यासाठी एखादा संकेत होता. अजून काही अजून तरी देखील या शत्रुवीर सैनिकांना हार मानले नाही. शेवटच्या ट्रेन ते पंजाबकडे रवाना झाले. दुसऱ्या दिवशी सकाळची अब्दुल हमीद पंजाबमधील खेमकरण येथे सैनिकांमध्ये तैनात झाले होते. एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये भारत आणि चीन सोबतचा हल्ला होता. त्यामुळे पाकिस्तानांना आता कसे वाटते हे होते भारताला हरवणे सहज शक्य आहे. त्यावेळी शस्त्र पात्यामध्ये पाकिस्तान समृद्ध होता. पाकिस्तानाने अमेरिकेकडून रणगाडे विकत घेतले होते, जे आतापर्यंत अपराजित म्हणून मानले गेले होते. खरं तर हे पलटण रणगाडे त्यांच्याशी चर्चा सर्व जागांमध्ये होते. एकोणीसशे पासष्टमध्ये सुरू होत असलेली या युद्धाची तयारी पाकिस्तानने एकोणीसशे बासष्टमध्ये सुरू केली होती. भारताच्या जम्मू आणि काश्मीरमध्ये देशाविरुद्ध बंडखोरी आणि उठाव घडवून आणण्यासाठी पाकिस्तानने एकोणीसशे पासष्टच्या उन्हाळ्यात चकमकी सुरू केल्या. याचा फायदा घेत त्यांनी शेकडो घुसखोर भारतात पडलेले पाठवले आणि दहा पाच दहा ऑगस्टच्या दरम्यान भारतीय सैनिकांनी असे घुसखोर पकडले. पाकिस्तानच्या बेताचा पर्दाफाश केला. हस्तगत केलेली कागदपत्रे आणि कैद्यांच्या जमातीतून गनिमी हल्ल्याने काश्मीर ताब्यात घेण्याची पाकिस्तानची योजना उघडकीस आली. या हल्ल्यासाठी सुमारे पाकिस्तानने सुमारे तीस हजार गनिमी पाकिस्तानी प्रदर्शनात दिले होते. अलौकिक कारणांमुळे या गनिमी तुकड्या विखरल्या किंवा नष्ट झाल्या आणि ही कारवाई कधीच झाली नाही. या गनिमी तळांचा नाश करण्यासाठी चकमकीत पाकिस्तानाने झम आणि शोरी यांना ताब्यात घेतले. अमृतसर येथील भारतीय हवा हवाई दलाच्या तळावरही हल्ले झाले. औपचारिक भारताने आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून कारवाया सुरू केल्या. इच्छुक गिल कालव्याच्या पूर्वेकडील पाकिस्तानी प्रदेश ताब्यात घेण्यासाठी आणि कसूर खेम करन अक्षाच्या बाजूने संभाव्य हल्ला दडपण्यासाठी जबाबदारी चौथ्या पायदळ डिव्हिजनला ठेवण्यात आली होती. कालव्यापर्यंत जाऊन ते ग्रीन डिव्हिजन पाकिस्तानी प्रति हल्ल्याची वाट पाहत होते. यांना चार ग्रीन डिव्हिजन यांना खेमकरन मार्गावरून चीमा गावाजवळील एक महत्त्वपूर्ण स्थान सोपवण्यात आले होते. चार ग्रीन डिव्हिजनने चार ते आठ सप्टेंबरच्या दरम्यान मध्यरात्री या जागेवर ठाण मांडले. पहाटेपर्यंत तीन फूट सकाळी साडेसात यांना पाकिस्तानी रणगाड्यांची माहिती चाहूल लागली. सुमारे नऊ वाजेपर्यंत हे रणगाडे चीमा गावाजवळील चार ग्रेनेडियर्सच्या सीमेवरील रस्त्यावर तासानंतर आले. अब्दुल हमीद यांच्याकडे बटालियनच्या जागी माउंट रिकॉन्सन्स आरसीएल तुकडीचे नेतृत्व होते. त्यांनी धीर धरीत रणगाड्यांच्या जवळ जाऊन तीस फूट अंतरावर पहिला रणगाडा आल्याबरोबर हमीदने आपला R R C P L P यांच्यावर हल्ला केला. असा अचानक भेदक मार पाहताच नष्ट झालेल्या रणगाडे मागील रणगाड्यांनी साडेअकरा वाजता चिलखती गाड्या आणि रणगाडे पुन्हा ग्रीन डिव्हिजनवर चालून आले. यावेळी हमीदने अजून एका रणगाड्याच्या धाडसानं पुन्हा एकदा उरलेल्या पाकिस्तानी पडत्या भुईथोरी केली. संध्याकाळ होताच अशा हल्ल्याविरुद्ध संरक्षण म्हणून इंजिनियर कोरने ग्रीन डिव्हिजनने खड्डे का भोगावतीत सुरुंग लावून ठेवले. दुसऱ्या दिवशी नऊ सप्टेंबर सकाळी नऊ वाजता पाकिस्तानी बेजलने विमानतळाने चार ग्रेनेडियर्स तुफानी बॉम्बस्फोट आणि मोठ्या जिवंत आणि त्यानंतर साडेनऊ वाजता पुन्हा एकदा पाकिस्तानी चिलखती सैन्य चालून आले. या हल्ल्याला रोखून धरल्यानंतर पाकिस्तानाने साडेअकरा वाजता आणि नंतर दुपारी अडीच वाजता कडून हल्ले केले. बेधीरपणे शौर्याचा तत्परतेने सामना करीत प्रत्येक वेळी शत्रू मारली. संध्याकाळपर्यंत त्यांनी तेरा पाकिस्तानी रणगाडे उद्ध्वस्त केले होते. चार रणगाडे रिकामी केले होते. याशिवाय अनेक रणगाडे तसेच टाकून पाकिस्तानी सैनिक पळून गेले होते. या लढाईमध्ये पाकिस्तानकडील अमेरिकन बनावटीचे रणगाडे भारताकडील शेरमन रणगाड्यांपेक्षा जड आहेत हे लक्षात आल्यावर भारताने आपले शेरमन आणि सेंच्युरियन रणगाडे येथील ग्रीन रिजकडे फक्त आरपीएल तोफा सुरुंग इकडे बळी उरले होते. साडेआठ वाजता पाकिस्तानी तिन्ही रणगाड्यांवर चढाव. यातील पुढं फुटावर आपल्यावर हमीदने याचा फारसा आणि कुमक घेऊन चूरमार केले. हमीदने त्यांच्यामधील एका रणगाड्याला उद्ध्वस्त केला पाहून हमीदने आपल्या तुकडीला सुरक्षित स्थळ घेण्यात आले. आपली जीप घेऊन रणगाड्यात आले. उघड्या वाहनांना सगळीकडे धोका असल्याने जागोजागी थांबून निशाणा साधत होते. लगेच तिथून पळून लागले. पुढच्या ठिकाणी हल्ला करीत होते. असे करीत असताना एक पाकिस्तानी रणगाडे त्यांनी ठिकठिकाणी कोंडून धरले. साथीच्या कोणत्याही येणे शक्य नव्हते. हे रणगाडे फक्त अवाढव्य तोफा अब्दुल हमीदच्या स्वतःच्या जीपवर रोखली. एकट्या पडलेल्या अब्दुल हमीदने जागेवरून हल्ला येत असतानाही न घाबरता किंवा वाव चढता आपली सारी एलबीएसडी उघड्या रणगाड्यावर रोखले आहे. दोघांनीही एकाच क्षणी हल्ला केला. हमीदने आपला नववा बळी मिळवला, परंतु क्षणात त्याला वीरमरण आले. हल्ल्यावर रोखून भारताला निर्णायक विजय मिळवून दिला. अस्सल उत्तरच्या लढाईतील अब्दुल हमीदच्या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांना त्या दिवशी परमवीर चक्र घोषित करण्यात आले. अब्दुल हमीदच्या स्मरणार्थ इंडियन पोस्ट.